नमस्कार मित्रांनो, आता गाडी घेऊन गाडी इथं पार्क केली आहे, लावली आहे फक्त. आणि आपण इकडे आता पायथ्याशी आलोय, स्वयंभू नागेश्वर मंदिराच्या इथे. तुम्हाला दाखवतो मी. बघा इकडून आता आपल्याला वरती जायचंय ह्या दिशेने. इकडून आता बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतंय. तर इथे गाडी लावली आहे. इकडे त्या बांधकाम जे पूल जे बांधलंय ना हा, तर काय खर्च वगैरे त्याचं फक्त सगळी माहिती दिली आहे, बघू शकता हा तुम्ही. सुंदर आहे सगळं, असं सुंदर सुंदर बघितलंय बघा. चला इथून पुढे जाऊया आपण. मित्रांनो आपली सुरुवात झालेली आहे चढायला. आता आपण चढतोय. नॉर्मली सध्या तरी आता आपल्याला पायऱ्या भेटल्यात चढण्यासाठी. मागून आपले मित्र आहेत चालताना,
पायऱ्या आहेत, पायऱ्या आहेत.
इकडं पाहू शकता. नॉर्मली तरी सध्या तरी ट्रेक जरा सोपं वाटतोय. पायऱ्या आहेत तोपर्यंत, पायऱ्या शेवटपर्यंत आहेत की नाही बघूया आपण. चला तर मग सगळीकडे आजूबाजूला फक्त आणि फक्त जंगल आणि बाजूला झरा आहे मोठा. फक्त वरती जाऊन जर झरा भेटला आपल्याला, काय नॉर्मली आयडिया नाही वरती काय असू शकतं काय नाही, पण जर झरा भेटला तर खूप आनंद होईल मला तरी. तर तर बघूया आपण निसर्गाचा आस्वाद घेत, निसर्गाची मजा घेत, निसर्गाचं सौंदर्य बघत पुढे पुढे चालूया आणि लवकर पोहोचूया. तिकडून पुढे आल्यानंतर ह्या राईट साईडला जायचं आपल्याला, इकडून वरती चालत.
जागोजागी बाजूला साईनबोर्ड, त्यामध्ये वर्ड
एक गोष्ट चांगली आहे इथे, एक गोष्ट चांगली आहे इथे मोस्टली प्रत्येक ठिकाणी जो जाण्याचा मार्ग आहे तिकडे बोर्ड आणि बोर्ड लावलेले आहेत आणि दिशासूचक दाखवलेले आहेत. ते. आणि अजून एक गोष्ट आहे की तिकडे जाण्याचा मार्ग आहे ना तसं नॉर्मल पायऱ्यांनी, म्हणून एवढं काही जास्त स्पेस नाही.
माझ्या तोंडात तेच दिसत असेल, पण तो काही काळापुरता आहे, कारण वर्षभरानंतर ट्रेकिंगला आलोय म्हणून जरा जास्त घाम आहे, बाकी काय नाही, जिद्द तीच आहे अजून पण. चला पुढे जाऊया. घनदाट असं जंगलातून नागेश्वर मंदिराकडे आपण चालत आहेत. चला तर मग आपले मिंदर मिंदर नाही मित्र हळूहळू येत आहेत. चलो वाटचाल पुढे चालू ठेवूया. अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर नॉर्मल असा प्रवास आहे, कारण आपल्याला येताना फक्त पायऱ्याच भेटल्यात. आणि अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आता आपण आलोय इकडे वरच्या साईडला, आणि इकडे आता रेलिंगवाल्या रेलिंग भेटले नॉर्मली. आणि रेलिंगच्या बाजूलाच आपल्याला एक महाशिवरात्रीचा जो उत्सव होतो इथे त्याचा बॅनर लावलेला दिसतो. खूप गर्दी असते असं दिसतं. आणि हा परिसर सुंदर असा परिसर नाही, निसर्ग बोला. आणि इकडून आता वरती चालत जाऊया. खूप सुंदर असं दिसतंय. माझा मित्र असं दिसतोय की त्यांनी मॅक्सी घातली आहे आणि तो चालतोय. चला तर मग पुढे पुढे चलिये.
मित्र आपल्याला आपला युट्यूब चॅनल आपल्या नो कसं काय आपलं युट्यूब चॅनल.
चला पायी हळूहळू चला, मुखाने
इथेच थांब.
गजानन बोला. एक तास झालाय चालून चालून, म्हणजे आरामात चाललोय, व्हिडिओ वगैरे काढत, फोटो वगैरे काढत, आणि थोडा वरपर्यंत आलोय. एकदम मस्त अशी हवा वगैरे भेटली तर गरम काय होत नाही. रेलिंगचा रस्ता आहे, सेफ्टी फुल, आरामात चालू आहे. फक्त जे मग अशी रस्ता होता पायऱ्यांचा तो आता रस्ता राहिला नाही, नॉर्मली तर दगडांचा रस्ता झालाय. तर पण ठीक आहे, चालत राहूया. ट्रेकिंग तर ह्यालाच बोलतात. चला ह्याला पण बघा, त्याला पण बघा, काठीचा सहारा का चाललाय बिचारा.
सहारा नाही तो आधार.
सुंदर असा रस्ता. कोकणचं काय बोलायचं, कोकणासारखा स्वर्ग कुठेच नाही मित्रांनो. इकडे जर तुम्ही बघायला घेतलात तुम्हाला खेकडी पण भेटून जातील. आरामात मस्त की चालूया, चालत चालत निसर्गाचा आस्वाद घेऊया. पण थकान जास्त आली नाही काय, फक्त जरासं लांब वाटतंय, पण थकान वगैरे काय नाही. चालूया तर मग चला हळूहळू,
हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
ऐकलंच असतील. चला तर मग. वाट मला खूप जास्त आवडली. सरळ म्हणजे अशी सरळ सरळ पडते, चढ वगैरे जास्त आता पडत नाही. चढ वगैरे होता तो मगाशी संपलेला आहे असं दिसून येतोय. आणि इकडे असा छोटासा सिंगल सरळ पायवाट आहे, एक माणूस जाऊ शकतो एवढी पायवाट आहे. हा शनिवार असून गर्दी नाही, माणसांना माहितीच नसेल की असं पण काही ठिकाण असतं. चला तर मग पुढे पुढे जाऊया. मित्रांनो, सुंदर असा परिसर बघायला भेटतोय, सुंदर असा निसर्ग पाहू शकता तुम्ही. लोकेशन लक्षात ठेवा, नागेश्वर मंदिर आणि ते झाड, सुंदर असा निसर्गाच्या रस्त्यामधून आपण चालताना हा मागे पण पाहू शकता तुम्ही, फक्त निसर्गच निसर्ग, पाण्याचा झरा, पाण्याचा प्रवाह अति तीव्र, सांभाळून सावध दृष्टीने पाय टाका, एवढंच मी सांगू शकतो तुम्हाला. चला तर मग सोपा रस्ता होता तो संपलाय, आता दगडांचा रस्ता चालू झालाय, थोडा कठीण आहे पण पूर्ण करू शकतो. चला तर मग चालूया.
थकान जरा कमी झाली, नॉर्मली चालायला जमतंय. डोळा काय ना काय लागतंय, मच्छर बिच्छर माशी बिशी, पण ते आपल्याला काही थांबवू शकत नाही. आपण पुढे चालत राहायचं. चला हळूहळू. नमस्कार मंडळी,
त्यांची कोणती प्रगती?
खूप चालून चालून वरच्या दिशेपर्यंत, नागेश्वर मंदिरपर्यंत आता आपण पोचू. तर बोलता पण येत नाही, एवढं चाललंय. मला तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये पूर्ण आजूबाजूला माझे धुकंच धुकं आहे. एवढं धुकं आहे की मला काय पुढे दिसत नाही. आणि चालत चालत पाऊस पण आला, त्यात भिजलोय पण, आतमध्ये नाही भिजलोय, बाहेरच भिजलोय. हळूहळू चालतंय, रेलिंग आहे म्हणून ठीक आहे. हे बघा, बघू शकता इकडून असं चालत वरती जायचं आता. चला पुढे जाऊया.
चल काय ना
पुढे चाललोय. आजूबाजूला ना लाल कलरचे खेकडे भरपूर बघायला भेटतात, छोटे छोटे, खूप जास्त आहेत. चालता चालता एकेका पावलावर खेकडेच दिसत आहेत. आणि धुकं सुद्धा या चष्म्यावरती बघू शकतात माझ्या, फुल पॅक.
मला ना ह्याच्यात मारली कलावंतींची.
मला गोरखगडची आठवण आली. चला चालूया, डायरेक्ट मंदिरात भेटूया आता.
आणि मी पहिल्यांदा पावसात तोच केला ट्रेक, आयुष्यातला सगळ्यात पहिला ट्रेक.
खूप अशा परिश्रमानंतर मला वाटलं मी एक दीड दोन तासात पोचू, पण आम्हाला चढायला लागले तीन तास. आता शेवटी आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोचलोय. तुम्हालाही दाखवतो. चला पुढे जाऊया. हवेमुळे हा पोल खूप जास्त हलतोय, खूप जास्त हवा नाही जाणवू शकत. चालता चालता बाकी नाही आलाय आज. काय आता उतरणार कसं काय?
दोन हातात पकडायला पण जमत नाही, एवढी ताकद पण उरली नाही, तरी पण चला पुढे चालत चालत आपण पोहोचलो आता इकडे. चला तर मग चप्पल वगैरे काढूया आपण, जरासा आराम करूया. मंदिरात आपण आलोय. आपले नंदी महाराज आणि आपले महादेव
करण्यासाठी आणि वाट सरळ करण्यासाठी म्हणजे जे काही रिस्की पॉईंट आहेत ते थोडे जे काही रिस्की पॉईंट आहेत ते जास्त सेफ करण्यासाठी आपल्याला तर नक्की मी दुसरा वाजवतो.
घेऊन बघू शकता खूप. हा मित्रांनो, आपण जाऊया.
हर हर नागेश्वर. हा मित्र पहिला वाजवतोय, तर त्याला पण वाजवून देतो. घंटा नाद, घंटा नाद. सर्व वाजवणं काय हे नाही, बंधनकारक नाही, एकच वाजवते चालेल. आणि इथले जे साईनबोर्ड आहेत त्यांना फॉलो करा, कुठलीही चूक करू नका, कारण की आपल्याला माहीत नसतं आपण देवस्थान येतो, आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात. इथे आल्यानंतर जे साईनबोर्ड लिहिले त्यानुसारच करा, स्वतःच्या मर्जीप्रमाणे प्रेमाने. आणि सगळे ब्लॉगर तयार आहेत फुल. आणि जे आपण आलो दर्शनासाठी ते पाहू. आणि वरतून वाहणारं पाणी
आणि त्या साईडून जे पाणी वाहत आहे वरतून, ते वर्षाचे बारा महिने कंटिन्यू वाहत असते. ते ही गोष्ट आहे इकडची, कायम लक्षात ठेवा.
म्हणजे हाताची सवय आहे त्यांना पण बुडाचे.
आता पिंडीला पाणी वाहून झालेलं आहे. आता हे पाणी फक्त मी पियासाठी घेतो.
वर वर महादेव.
हर हर पुढे काहीतरी बोला ना.
ओ पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव.
तर मंडळी, आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता आपण खालच्या दिशेने परत प्रस्थानाला लागूया. आपलं दर्शन वगैरे घेऊन सर्व झालेलं आहे. महादेवांना बघितल्यानंतर अंगात जोश आला आणि मनाला एकदम शांती भेटली. आणि आता जास्त काही थकवा वगैरे काही जाणवत नाही. हळूहळू करून आता आपण निघूया. आपल्या तिकडे गाड्या आहेत, त्या दिशेने आपण प्रस्थान करू. आणि एकदम मन मुग्ध करणारी अशी हवा आणि पूर्ण आजूबाजूला असं धुकं, धुक्यांचा वेढा सारखं एवढं शांत शांत वातावरण ना, काय कोकणात कोकणामध्ये म्हणजे चिपळूणमध्ये नागेश्वर मंदिरात तुम्ही नक्की या, नक्की बघा. फक्त जे सगळ्या गोष्टी असतील त्या सगळ्या तुम्ही एकत्र आपल्या बरोबर ठीक आहे. माझ्या हातामध्ये पाण्याची पडून दिसते. चला तर मग आजच्या दिवसाचा हा ब्लॉग, मंदिराचं आपलं दर्शन, सर्व गोष्टी पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या भागात, पुढच्या काही दिवसात.